नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. समाज कल्याणची भन्नाट योजना, लाभार्थ्यांना मिळेल झेरॉक्स मशीन, सायकल, कडबाकुट्टी, ई रिक्षा, M S C I टीचे प्रशिक्षण आणि बरंच काही. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागातर्फे लाभार्थ्यांना यंदा झेरॉक्स मशीन, कडबाकुट्टी, ई रिक्षा, पाच एच पीचा कृषी पंप, शेळी गट ज्यामध्ये चार शेळ्या आणि एक बोकडाचा समावेश आहे. तर आठवी ते दहावीतील विद्यार्थ्यांना सायकली मिळणार आहेत. याशिवाय इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांसाठी टॅली तर आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मोफत एम एस सी आय टीचा संधी मिळणार आहे. लाभार्थ्यांकडून अर्ज मागवले जात असून ग्रामपंचायतीकडून अर्ज पंचायत समित्यांना येणे अपेक्षित आहेत. जिल्ह्यातील वीस टक्के मागासवर्गीय तर पाच टक्के दिव्यांग लाभार्थ्यांना यंदा समाज कल्याण विभागाकडून विविध साहित्य व योजनांचा लाभ दिला जाणार आहे. एस सी, एस टी व व्ही जे एन टी प्रवर्गातील लाभार्थ्यांनाच समाज कल्याण विभागाकडून योजनांचा लाभ मिळतो. त्यामध्ये एक लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेले लाभार्थीच या योजनेसाठी अर्ज करू शकतात. या प्रवर्गातील आठवी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना जिल्ह्यातील सत्तर कॉम्प्युटर सेंटरवर मोफत M S C I T तर दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना टॅली करण्याची संधी दिली जाणार आहे. त्यासाठी प्रति विद्यार्थी सव्वा चार ते साडेचार हजार रुपये केंद्र चालकांना दिले जाणार आहेत. शाळांच्या मुख्याध्यापकांनी त्यासाठीचे अर्ज करणे अपेक्षित आहेत. तसेच दूर अंतरावरून शाळेला ये जा करणाऱ्या मुला मुलींसाठी ज्यामध्ये S C, S T, V J N T प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी मोफत सायकली देखील दिले जाणार आहेत. त्यासाठी ऑक्टोबर पर्यंत अर्ज करावा लागणार आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी समाज कल्याण अधिकारी अमोल जाधव यांच्या नेतृत्वात योजनांची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. तर मंडळी, दिव्यांगांना यंदा पहिल्यांदाच ई रिक्षा. तर जाणून घ्या, दिव्यांग लाभार्थ्यांना यंदाच पहिल्यांदाच जिल्हा परिषदेच्या समाज कल्याण विभागाकडून ई रिक्षा दिले जाणार आहेत. त्यासाठी साठ लाख रुपयांचे बजेट असून त्यासंबंधीची निविदा काढण्याची तयारी सुरू आहे. ज्यांच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे तसेच चाळीस टक्के दिव्यांग असल्याचे प्रमाणपत्रही आहे, अशांनाच ई रिक्षाचा लाभ मिळणार आहे. यासाठीही एक लाखांच्या वार्षिक उत्पन्नाची अट आहे.
अडीच ते तीन लाखांपर्यंत एका ई रिक्षाची किंमत आहे. तसेच S C, S T, V J N T प्रवर्गातील गरजूंना पन्नास हजार रुपयांची झेरॉक्स मशीन देखील मिळणार आहे. तर मंडळी, शेतकऱ्यांना शेळी गट आणि कडबाकुट्टी विद्युत पंपही मिळणार आहे. जाणून घ्या, मागील तीन वर्षात एकदाही समाज कल्याण विभागाच्या योजनेचा लाभ न घेतलेल्या S C, S T, V J N T या प्रवर्गातील लाभार्थ्यांना, वार्षिक उत्पन्न एक लाखापर्यंत असलेल्या शेतकऱ्यांना शेळी गट मिळतो, ज्यात चार शेळ्या व एका बोकडाचा समावेश आहे. त्यासाठी समाज कल्याणकडून बेचाळीस हजार रुपये दिले जातात. पण संबंधित लाभार्थ्यांना त्याची खरेदी करून पावती दिल्यास ग्रामसेवक किंवा विस्ताराधिकाऱ्यांकडून पाहणी होते आणि मग लाभार्थ्यांच्या खात्यात रक्कम वितरित केली जाते. याशिवाय सात बारा उतारा, लाईट बिल जोडून अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांना पाच एच पीचा विद्युत पंप देखील दिला जातो. ज्यांच्याकडे जनावरे आहेत त्यांना कडबाकुट्टी पण दिली जाणार आहे. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनांचा लाभ घ्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.